नमस्कार मित्रांनो, आज आहे एकोणीस फेब्रुवारी. तर मी मस्त आणि मजेदार आपल्या शिवछत्रपती महाराजांची गोष्ट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील. तर मित्रांनो, आजची गोष्ट खूप मस्त आणि मजेदार होणार आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपले राजे शिवछत्रपती महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल मी तुम्हाला खूप मस्त आणि मजेदार गोष्ट सांगणार आहे. एकदा छत्रपती शिवाजी महाराज जंगलात शिकार करण्यासाठी गेले होते. जरा पुढे वाटचाल जरा पुढे होते की मागून एक त्या एक दगड त्यांच्या डोक्यात येऊन आपटला. शिवाजी महाराजांना राग आला आणि ते क्रोधित होऊन आजूबाजूला बघू लागले, परंतु त्यांना कोणीच दिसेना. तेवढ्यात झाडामागून एक म्हातारी समोर आली आणि म्हणाली, हा दगड मीच फेकला होता. महाराजांनी म्हातारीला त्यामागील कारण विचारलं तेव्हा ती म्हणाली, क्षमा असावी महाराज, मी तर या आंब्याच्या झाडावरून काही आंबे तोडून पाहत होते, परंतु म्हातारी म्हातारपणी या झाडावर चढणे तर शक्य नाही म्हणून दगड मारून फळं तोडत होते, पण त्या मा त्यातून एक दगड चुकीने आपल्याला लागला. निश्चितच कोणीही साधारण व्यक्तीने अशा चुकीवर अधिक क्रोधित होऊन चूक करणाऱ्याला शिक्षा दिली असते, परंतु महाराजांनी तर म्हातारी महा महानतेचे प्रतीक होते, त्यांनी असे मुळीच केले नाही. त्यांनी विचार केला की एक साधारण झाड एवढं सहनशील आणि दयाळू असू शकतं की दगडाचा मारा खाऊन देखील म्हातारीला गोड फळे देत देतं, तर मी तर एक राजा आहे आणि राजा सहनशील आणि दयाळू का नसू शकतो? आणि असा विचार करत महाराजांनी त्या म्हातारीला काही सुवर्णमुद्रा भेट म्हणून दिल्या. तर मित्रांनो, सहनशीलता आणि दया कमजोर नव्हे तर वीरांचे गुण आहेत. आज लोक लहान सहान गोष्टीवरून क्रोधित होऊन एकामेकांचे प्राण घेऊ बघता, मारहाण करतात. अशाच शिवाजी महाराजांचा एक हा एक प्रसंग निश्चित आम्हाला सहिष्णू आणि दयाळू असावं याची जाणीव करून देतो. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांची गोष्ट? तर मित्रांनो, अशाच जर गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल.